नमस्कार मित्रांनो, आधार कार्डप्रमाणे विद्यार्थ्याला अपार आयडी मिळणार आहे. नेमका अपार आयडी काय आहे, ज्याचे सर्वत्र युद्ध पातळीवर काम चालू आहे, याचा नेमका फायदा काय होणार आहे, काय आहे अपार आयडी आणि तो कशा पद्धतीने मिळवायचा, कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि या अपार आयडीचे फायदे काय आहेत, याविषयी आपण अगदी थोडक्यामध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया अपार आयडी काय आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने भारतीय शिक्षण प्रणालीत एक मोठे आणि महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. सरकार एक देश एक स्टुडंट ID प्रकल्प राबवणार आहे. Automated permanent academic account registry म्हणजेच अपार प्रकल्प सरकार सुरू करणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना एक ओळखपत्र दिले जाणार आहे. आधारप्रमाणे 12 अंकी मिळणाऱ्या या ओळखपत्राप्रमाणे विद्यार्थ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. शैक्षणिक प्रक्रिया सुलभ करणे, विद्यार्थी डेटाचे उत्तम व्यवस्थापन करणे आणि विद्यार्थ्यांना अधिक कार्यक्षम करणे, वैयक्तिक आणि पारदर्शक शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांना प्रदान करणे हे उद्दिष्ट आहे. आता हा नेमका अपार आयडी काय आहे? अपारचा अर्थ automated permanent academic account registry आहे. देशभरातील विद्यार्थ्यांना यामुळे ओळखपत्र मिळणार आहे. यामध्ये 12 अंकाचा कोड असणार आहे. विद्यार्थ्याचे सर्व शैक्षणिक क्रेडिट डिजिटल माध्यमातून स्टोअर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना त्याचे खाते मॅनेज आणि ॲक्सेस करण्यास मदत मिळणार आहे. त्यामध्ये score card, marksheet, grade sheet, degree, diploma, सर्टिफिकेटचा समावेश असणार आहे. यशस्वी पडताळणीनंतर सुरक्षित ऑनलाईन प्रवेशासाठी अपार आयडी तयार केला जातो आणि तो डिजिलॉकरशी लिंक केला जातो. तर आता अपार आयडी कसा मिळवायचा? तर शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये शिक्षक हे विद्यार्थ्याचं अपार आयडी बनवण्याचं काम करत आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीचे डॉक्युमेंट देऊन अपार आयडी मिळू शकतो. अपार आयडी तयार करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर युनिक स्टुडंट आयडेंटिफायर म्हणजेच PEN, विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर, आईचे नाव, वडिलांचे नाव, आधारनुसार नाव, आधार क्रमांक. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपारचे फायदे काय आहेत? अपार आयडी शैक्षणिक रेकॉर्ड ठेवण्याचे एक माध्यम आहे. अपारने मॅप केलेल्या सुविधामुळे प्रवेश, स्कॉलरशिप सवलती, क्रेडिट संचय, एक संस्थेतून दुसऱ्या संस्थेत क्रेडिट ट्रान्सफर, इंटर्नशिप सर्टिफिकेट, नोकरीसाठी आवेदन आणि शैक्षणिक रेकॉर्डचे व्हेरिफिकेशन करता येते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा अपार आयडी, याचे फायदे आणि हा कुठे आणि कशा पद्धतीने तयार होणार आहे हे आपण अगदी थोडक्यामध्ये जाणून घेतले. व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.